नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जॉकी या हरभऱ्याच्या वाणाबद्दल. तर हे वाण अतिशय चांगले आहे. महाराष्ट्रामध्ये या वाणाची जास्तीत जास्त लागवड केली जाते. तर हे वाण आपण पेरताना प्रथमतः चांगली बीज प्रक्रिया करून घ्यावी, जेणेकरून त्याला उगवण क्षमता चांगली होईल व कीड लागणार नाही. त्यानंतर आपण आता इथे बघू शकता, इथे हरभऱ्याला आपण स्प्रिंक स्प्रिंकलरने पाणी देत आहोत. तर हरभरा उगवल्यानंतर आपण जर दोन पाणी जरी दिले तरी आपण हरभऱ्याचं पीक घेऊ शकतो. पहिलं पाणी आपल्याला हे फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये द्यायचं आहे. नंतर आपण जेव्हा दाणे भरण्याची वेळ असते तेव्हा आपण एकदा पाणी दिल्यास चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकते. तर जॉकी ब्याण्णव अठरा हे वाण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रचलित आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे याची वाढ झालेली आहे व सध्या फ्लोरा अवस्थेमध्ये आहे. तर स्प्रिंग स्प्रिंकलरने पाणी दिल्यास आपल्याला कमी पाण्यामध्ये सुद्धा आपण अशा वाणाचं उत्पादन घेऊ शकतो. अतिशय चांगलं इथे वाढ झालेली आहे, फुटवे जास्त आलेले आहे व जास्त थोडं अंतर असल्यामुळे हरभऱ्याची वाढ होऊन आपल्याला वजन या दाण्याचं जास्त मिळते. तर बॅ जॉकी ब्याण्णव अठरा हे वाण आपण पेरणीसाठी निवडू शकता. व काळीची जमीन असल्यास आपल्याला कमी पाणी लागते व हलक्या जमिनीमध्ये आपल्याला जास्त पाणी द्यावं लागते. आता इथे स्प्रिंकलर सुरू आहे आपले अशा पद्धतीने. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.